नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग 1 आपण इयत्ता दहावीचे जे प्रकरण आहेत ते आपण पाहून घेऊया. तर एकूण 6 प्रकरण आहेत. दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे, अंकगणिती श्रेणी, अर्थनियोजन, संभाव्यता आणि सांख्यिकी अशा प्रकारे आपल्याला 6 प्रकरण दिलेले आहेत. त्या 6 प्रकरणात आपण पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे हा टॉपिक आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आपण सराव संच 1.1 मध्ये जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण पाहून घेणार आहोत. तर प्रश्न पहिलामध्ये आपल्याला देण्यात आलेला आहे की खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरण सोडवा. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न देण्यात आलेला आहे. तर तो आपण प्रश्न सोडवूया. तर अगोदर पहिली स्टेप दिलेली आहेत 5x अधिक 3y बरोबर 9 हे समीकरण नंबर आपल्याला 1 दिलेले आहेत. त्यानंतर त्याच्या खाली दुसरी स्टेप 2x वजा 3y बरोबर 12 हे समीकरण नंबर आपल्याला 2 दिण्यात आलेलं आहे. त्यानंतर समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करून तर समीकरण 1 आपण लिहून घेतलं, त्यानंतर 2 सुद्धा आपण लिहून घेतलं. त्यानंतर आपल्याला एक खाली बॉक्स दिलेला आहे आणि x बरोबर इथे सुद्धा एक बॉक्स दिलेला आहे. तर आता 5x आणि 2x किती होतात तर 7x, तर इथे आपल्याला 7 लिहायचं आहे. x आपल्याला ऑलरेडी देण्यात आलेला आहे. 9 आणि 12 किती तर 21. आता x आपण कॉमन खाली घेतलेला आहे. त्यानंतर हा जो 7 आहे xच्या पुढे तर तो 7 खाली येईल आणि 21 जसे आहे तसे आपण खाली बॉक्समध्ये लिहायचं आहे. आता 7 भागाकार 21, 7 त्रिक 21, 7च्या पाड्यात 21 येतात कितीने बोलल्यावर 3ने बोलल्यावर, तर x बरोबर 3. तर x बरोबर 3 हे आपल्याला उत्तर भेटलेलं आहे. तर x बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवायचं आहे. तर 1 मध्ये तर समीकरण नंबर 1 आपण लिहून घेऊया. इथे एक स्टेप कमी देण्यात आलेली आहे ती आपण लिहून घेऊया. 5x अधिक 3y बरोबर 9 हे समीकरण नंबर आपण 1 आपण लिहून घेतलेलं आहे. त्याच्या खाली आपल्याला काय लिहायचं आहे तर 5 गुणाकार x, xच्या ठिकाणी आपल्याला 3 ठेवायचं आहे म्हणून इथे येईल 3 अधिक 3y बरोबर 9 हे समीकरण तसंच असणार आहेत. तर आपल्याला एक स्टेप कमी देण्यात आलेली आहे ती सुद्धा आपण लिहून घेऊया. तर 5 गुणाकार 3 किती होतात तर 15 अधिक 3y बरोबर 9 आपला तसाच राहणार असणार आहे. तर अशा प्रकारे समीकरण असणार आहेत. त्यानंतर आपण 3y बरोबर 9, 3y बरोबर 9 आपण जसे आहे तसे लिहिलेले आहेत. आता 15 बरोबरच्या ह्या साईडने आहेत, 15 बरोबरच्या ह्या साईडने आहेत, तर तो इथे जाताना काय होईल तर वजा होईल. तर 3y आपण खाली त्याच प्रकारे असणार आहेत.
त्यानंतर 9मधून 15 वजा करायचे आहे, तर 9मधून 15 जात नाही, तर गणिताचा नियम सांगतो की मोठ्या संख्यामधून लहान संख्या वजा करा. तर 15मधून 9 गेले तर किती उरले 6 आणि मोठ्या संख्येचे चिन्ह किती तर वजा 6. तर जो वजा 6 आहे तो आपण खाली लिहूया आणि y आपला जो y आहे y तो आपण इथे लिहिलेला आहे आणि 3 तो पक्षांतर होईल खाली होईल आणि याचा भागाकार होईल 3 भागाकार 6. तर y ची किंमत किती येईल, 3च्या पाड्यात 6 येतात, कितीने बोलल्यावर तर 2ने बोलल्यावर 3 दुने 6. तर वजाबाकीचे चिन्ह असणार आहेत कारण की 6 वजा आहे. तर आपल्याला खाली वाक्य दिण्यात आलेलं आहे x वजा y, x ची किंमत आपण काढलेली आहे 3 आणि y ची किंमत वजा 2, ही किंमत समीकरणाची उकल आहे. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न होता, एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहिलेला आहे. तर दुसरा प्रश्न आहे तो आपण पाहून घेऊया. दुसरा प्रश्न आहे खालील एक समायिक समीकरणे सोडवा. त्याच्यात आपल्याला एकूण 8 समीकरण दिलेले आहेत. पहिलं समीकरण आपण पाहूया की 3a अधिक 5b बरोबर 26, a अधिक 5b बरोबर 22. अशा प्रकारे समीकरण देण्यात आलेलं आहे. ते समीकरण आपण खाली लिहून घेतलेलं आहे. तर हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. आपण पहिला प्रश्न पाहिलेला आहे कृतीच्या स्वरूपात, त्याच प्रकारे हा दुसरा प्रश्नामधला पहिला प्रश्न आपण सोडवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून आपल्याला जे समीकरण आहे ते एकदम सोप्या पद्धतीने समजेल. तर 3a अधिक 5b बरोबर 26 हे समीकरण आपण खाली लिहून घेऊया. 3a अधिक 5b बरोबर 26 ह्याला समीकरण नंबर 1 द्यायचं आहे आपल्याला. आणि दुसरं समीकरण आहे ते सुद्धा आपण लिहून घेऊया, a अधिक 5b बरोबर 22 हे समीकरण नंबर 2 असणार आहेत आपलं. आता आपण समीकरणामध्ये पाहूया, कुठलंही चल पद एक आपल्याला सारखं असायला पाहिजे, तर ते आपण पाहूया. समीकरण 1 मध्ये 5b आहे आणि समीकरण नंबर 2 मध्ये सुद्धा 5b आहे, हे सुद्धा प्लसमध्ये आहेत. तर समीकरण 1 मधून आपण समीकरण 2 वजा करूया. तर आपण लिहूया समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू किंवा करून, तर समीकरण 1 व समीकरण 2 आपण लिहून घेऊया. 3a अधिक 5b बरोबर 26 आणि ए अधिक 5b बरोबर 22. अशा प्रकारे आपण दोन्ही समीकरण आपण लिहून घेतलेले आहे. वजाबाकी करत असताना जे खालचे चिन्ह असतात ती चेंज होऊन जातात. ए प्लसमध्ये आहे तर वजा होईल, 5b प्लसमध्ये आहे तो सुद्धा वजा होईल आणि 22 हा सुद्धा वजा होईल. अशा प्रकारे चिन्ह चेंज होऊन जातात. त्यानंतर आपण याची वजाबाकी करूया. तर 3a मधून ए गेला, किती उरले? 2a. 5b वजा 5b हे समान समान कट होईल आणि 26 वजा 22, 26 मधून 22 गेले, किती उरले? 4. तर आता आपल्याकडे काय उरलेलं आहे तर ते आपण पाहूया की 2a बरोबर 4. तर ए आपण खाली तसंच लिहूया, बरोबर 4 सुद्धा आपण तसंच लिहूया. दोनाचे पक्षांतर आपण छेदस्थानी करूया. अशा प्रकारे आपलं समीकरण होईल. म्हणून दोनाच्या पाड्यात 4 येतात, कितीने बोलल्यावर? 2ने बोलल्यावर आपल्याला तो भागाकार करायचा आहे. ए बरोबर अशा प्रकारे ए ची किंमत आपल्याला भेटलेली आहे ती म्हणजेच 2. आता ए ची किंमत आपल्याला भेटलेली आहे, आता बी ची सुद्धा आपल्याला किंमत काढावी लागेल. ए बरोबर 2 ही जी किंमत आहे ती समीकरण आपण 2 मध्ये ठेवणार आहेत. तर समीकरण 2 मध्ये ठेवूया. ए बरोबर 2 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. ए बरोबर 2 ही किंमत समीकरण 2 मध्ये आपण का ठेवत आहे, कारण की आपल्याला तेव्हा आपल्याला बी ची किंमत भेटणार आहे. ए आपल्याला एक सिंगल दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला सोपं समीकरण आहे म्हणून आपण त्या समीकरणामध्ये आपण ठेवत आहोत. तर समीकरण 2 आपण लिहून घेऊया की समीकरण 2 काय आहे, तर ए अधिक 5b बरोबर 22 हे समीकरण नंबर 2. तर एच्या ठिकाणी आपल्याला किती ठेवायचे आहे, तर 2 ठेवायचे आहेत, 2. तर एच्या जागी 2 अधिक 5b बरोबर 22 म्हणजेच बेरजेचे चिन्ह. तर आपल्याकडे समीकरण उरलेलं आहे 2 अधिक 5b बरोबर 22 अशा प्रकारे आपल्याकडे समीकरण उरलेलं आहे. तर आपण आता 5b बरोबर 22, 5b बरोबर 22 अशा प्रकारे खाली घेऊया आणि दोनाचे पक्षांतर आपण इथे करूया बरोबरच्या पलीकडे. तर बरोबरच्या पलीकडे करत असताना तर तो 2 हा प्लसमध्ये आहे तर तो इथे वजा होईल. म्हणजेच आपल्याकडे आता समीकरण उरलेलं आहे 5b बरोबर 22 मधून 2 वजा केले किती उरले 20.
समीकरण आपलं उरलेलं आहे 5b बरोबर 20. तर आत्ता बी जागेवर ठेवूया, 20 सुद्धा जागेवर ठेवूया. 5चे पक्षांतर आपण छेदस्थानी करूया, म्हणजेच तो भागाकार होईल, तो भागाकार होईल. म्हणून बी बरोबर 5च्या पाडात 20 येतात, कितीने बोलल्यावर 5 चौक 20, म्हणजेच बीची किंमत सुद्धा आपण काढलेली आहे ती म्हणजेच किती तर 4. आपण एची किंमत काढलेली 2 आणि बीची किंमत सुद्धा आपण काढलेली आहे ती म्हणजे 4. तर आपल्याला एक खाली वाक्य लिहायचं आहे, ए बी बरोबर एची किंमत काढलेली आहे 2, बीची किंमत काढलेली आहे ती म्हणजे 4, ही समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे एक खाली आपल्याला एक सेंटेन्स लिहायचं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तर अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 2 मधला आपण पहिला प्रश्न आपण पाहून घेतलेला आहे. बाकीचे उरलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल Subscribe केला नसेल Subscribe करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा, म्हणजेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होताच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.